हॅलो नमस्कार. आज मी तुम्हाला खस्ता असे पराठे करून दाखवणार आहे. अतिशय हेल्दी आहे, पौष्टिक आहे आणि पाच मिनिटामध्ये होणारे आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा हे देऊ शकता. अतिशय सुंदर लागते खायला.
मिस्टरला बाहेर जायचं आहे जेवायला आणि मला काहीतरी करायचं आहे, शॉर्टकट करायचं आहे पण चांगलं करायचं आहे, पोटभरीचा करायचा आहे. चला रेसिपीला तर आता आपण सुरुवातच करून घेऊ.
मिस्टरला बाहेर जायचं होतं जेवायला आणि मी एकटीच होती. म्हटलं एकट्यासाठी काय करावं, एक तर खिचडी करतो किंवा कोणता भात, पण मला आज हेल्दी आणि पौष्टिक करायचं होतं. भाजी पोळी मुळीच मला करायची नव्हती. मग फुलकोबी होती थोडीशी आणि एक गाजर होतं. तर मग मी काय केलं, फुलकोबी छान पाण्याने धुवून घ्यायची आपल्याला, नंतर त्याचे बारीक थोडेसे पीसेस करायचे. त्याच पद्धतीने आपल्याला गाजरचे सुद्धा मी करून घेतलेले आहे. आणि गाजर, फुलकोबी आणि त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकल्या आणि त्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे किंवा तुम्ही किसू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला कसं फ्लावर असल्यामुळे त्यामुळे पाण्याचा अंश असतो, म्हणून मी काय केलं, कढईमध्ये टाकलं आणि त्याला थोडंसं दोन मिनटं आपल्याला परत परत करायचं आहे, म्हणजे त्याचा जो मॉइश्चर असतो ना तो निघून जातो आणि पाण्याचा अंश त्यामध्ये राहत नाही. मग बाकीचे जिन्नस टाकायचे, हळद, तिखट, धने पावडर, जिरे पावडर सगळं आपल्याला टाकायचं आहे आणि नंतर चवीनुसार त्यामध्ये मीठसुद्धा टाकायचं आहे. बघा असा सुंदर छान ड्रायसुद्धा झालेला आहे आणि मोकळासुद्धा झालेला आहे. मग काय करायचं आपल्याला, एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटवर आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता याला चांगलं पूर्ण थंड होऊ द्यायचं, पूर्ण गार झाल्यावरच आपल्याला यूज करायचं आहे. आता तोपर्यंत आपण पारीसाठी गव्हाचं पीठ घेणार आहे. आता गव्हाच्या पिठामध्येच मी थोडं बेसन टाकणार आहे. बेसन बिलकुल एक चम्मच टाकणार आहे, जास्त टाकणार नाही आहे. आणि त्यामध्येच आपल्याला थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आणि टेस्ट येण्यासाठी थोडा ओवा टाकायचा क्रश करून आणि कोथिंबीर टाकायचं. एक चम्मच तूप टाकायचं आपल्याला. तूप टाकल्यामुळे सुद्धा खस्ता असे पराठे होतात. आणि सगळं जिन्नस आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं पाणी टाकायचं. थोडं पाणी टाकून आपल्याला सॉफ्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. पण याला आता थोडंसं तेलाचा हात लावून आपल्याला पाच मिनटं रेस्ट करायला ठेवून द्यायचं. आता यामध्ये मी आमसूर पावडर टाकलेला आहे, थोडंसं खट्टा मिठ्ठा येण्यासाठी. आणि सगळं आता एकत्र मसाला झालेला आहे. नंतर पारी घ्यायची, त्यामध्ये आपल्याला वाटी करायची आहे आणि वाटी केल्यानंतरच आपल्याला ते सारण भरायचं आहे. गोल गोळा करून घ्यायचा आणि असं दाबून भरायचं आणि वरचं तोंड त्याचं आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. जसं आपण नेहमी पद्धतीने पराठे करतो ना त्याच पद्धतीने आपल्याला करायचे आहे. घोळून घ्यायचं आणि हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायची आहे.
आता हे पराठे सांगू का टिफिनसाठी तर एकदमच चांगले आहे, कारण मुलं कसे आहेत बऱ्याच वेळेला भाज्या खायला बघत नाही, तर तुम्ही असे किसूनसुद्धा स्टफिंगचे पराठे करून देऊ शकता. आणि दोन्ही साईडने आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला पौष्टिक किंवा हेल्दी जर द्यायचं असेल तर मग तुम्ही तुपाचा वापर करा. इथे मी तूपच टाकलेलं आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर पराठा दिसत आहे. अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा करणार आहे. तसे तर मी तीनच केलेले आहे आणि खूप नरम आहे आणि खायच्या वेळेससुद्धा खूप छान लागतात. आणि हे पराठे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा मुलांना जर टिफिनमध्ये देत असाल तर थोडंसं लोणचं देऊन किंवा टमाटर सॉस देऊनसुद्धा हे पराठे खूप छान लागतात किंवा नुसतेसुद्धा खायला खूपच छान लागतात. आजची रेसिपी मी तुम्हाला खूप सिंपल पद्धतीने सांगितली आहे. तुम्ही नुक करून बघा हा एक वेळा पराठा आणि जरूर मला सांगा की हा पराठा खराच कसा झालेला आहे. आणि बघा आतमधलं स्टफिंगसुद्धा शेवटपर्यंत गेलेलं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असेल, सिंपल पद्धतीचे व्हिडिओ बघायचे असेल Anita's Gruhini Kitchenला सबस्क्राईब करा.